नमस्कार मित्रांनो, उद्या महापालिका निवडणुकीचे फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. काल संध्याकाळचं जे आपल्याला चित्र वर्तमानपत्रातनं आणि अधिकृतरित्या इलेक्शन कमिशनकडनं माहिती पडलं आहे, तर उदाहरण म्हणून आपण एक ठाण्याचं उदाहरण घेऊ. तर कालपर्यंत ठाण्यामध्ये केवळ तेरा फॉर्म आले होते. याचं कारण काय, तर मुंबई असो, ठाणे असो, पुणे असो, अमरावती असो, नवी मुंबई असो, कुठेही बघा तुम्ही, अजूनपर्यंत राजकीय पक्ष जे आहेत मेन, त्यांना आपल्या आघाड्या काय किंवा महायुती काय हे त्यांना फर्म अप नीट करता आलेली नाही. कोण किती जागा लढेल ह्याच्याबद्दल अजून त्यांच्याकडे एकमत झालेलं नाही आणि त्यामुळे अगदी फॉर्म भरण्याची आदला दिवस आलेला असून सुद्धा सगळे उमेदवार ताटकळत बसलेले आहेत की आपल्याला तिकीट मिळणार नाही मिळणार, तिकीट जर का मिळालं तर मला फॉर्म कधी भरायचा, त्याचा एबी फॉर्म हे लोक मला कधी देणार. राजकीय पक्षांनी यावेळेला एक चांगली खेळी खेळली आहे. हा याने अभूतपूर्व गोंधळ नक्कीच होतोय, पण त्यांनी एक राजकीय खेळी खेळली आहे की शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्म ते उमेदवारांना देतच नाही आहेत. त्याचं एकमेव कारण, बंडखोरी जितकी कमी होईल तितकं चांगलं, आणि बंडखोरी कमी करण्याचा एकमेव उपाय म्हणजे बंडखोरांना वेळच द्यायचा नाही. आज रात्रीपर्यंत सगळे एबी फॉर्म वाटले जातील असं म्हणतायत. लोकांना ते एबी फॉर्म मिळाल्यानंतर जर का बंड करायचं असेल, आपल्याला नाही मिळालं तर तर त्यांना अक्षरशः वेळच मिळाला नाही, मिळणार नाही उद्या सकाळी, कारण की उद्या सकाळी दहाला ऑफिस उघडणार, दुपारी तीनला बंद होणार. मुंबईची स्थिती घेऊया. मुंबईमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीनी आग आपल्या एक वेगळी आघाडी निर्माण केलेली आहे, त्याला ते तिसरी आघाडी म्हणतात. वंचितला काँग्रेसनी बासष्ट जागा देऊ केलेल्या आहेत. त्यांची यादी काल पहिली आली आहे, पण काँग्रेसची यादी आलेली नाही. भारतीय जनता पार्टीची पहिली यादी सहासष्ट लोकांची काल रात्री उशिरा आली, ते लोक आज सगळे फॉर्म भरतील. दुसरी यादी आज यायलाच लागणार त्यांची. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची अजूनपर्यंत मुंबईमध्ये यादी आलेली नाही. आपनी बावन्न लोकांची यादी मुंबईत घोषित केलेली आहे, पण आश्चर्य म्हणजे मनसेनी अजूनही आपली यादी अनाऊन्स केलेली नाही. मनसे आणि शिवसेनेला काय एवढा वेळ लागतोय? जरी काल रात्री उशिरा उद्धव ठाकरेंनी एक चाळीस जणांची पहिली यादी शिवसेनेची घोषित केली, पण मनसेनी अजूनही आपली यादी घोषित केलेली नाही. याचं कारण जे राज ठाकरेंनी सांगितलं होतं तेच असू शकतं. त्यांना भीती वाटते की आपण जर का अमुक लोकांना तिकीटं दिली आणि तमुक लोकांना तिकीटं दिली नाहीत तर प्रचंड मोठा बंड होईल आपल्या लोकांच्या विरुद्ध, आणि ती लोकं आयदर एकनाथ शिंदेकडे जातील किंवा भारतीय जनता पार्टीकडे जातील. हे थांबवण्यासाठी ते लोक पण जितकं उशीर करता येईल एबी फॉर्म द्यायला किंवा तिकीट वाटप करायला तितका जास्तीत जास्त उशीर हे दोन्ही पक्ष करतायत. आता येऊया ठाण्यामध्ये. मित्रांनो, मी आता हा व्हिडिओ करायला यायच्या आधी थोडी चाचपणी केली. <coughs> सॉरी, मला असं कळलं की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची शेवटची फेरी चर्चेची, मी आता फोन केला दोन वाजता, त्यावेळेला मला कळलं की त्यांची शेवटची फेरी सुरू आहे अजूनही, आणि ती फेरी संपल्यानंतर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्या आपल्या याद्या घोषित करतील. त्यानंतर मी फोन केला राष्ट्रवादीत शरद पवार काँग्रेस तुतारी यांना, त्यांनी पण तेच सांगितलं की शिवसेना, मशाल आणि मनसे आणि आमच्या शेवटच्या स्टेजला वाटाघाटी चालू आहेत. एकमेकांना कॅन्डिडेट बऱ्याच ठिकाणी मिळत नसल्यामुळे ते एकमेकांचे कार्यकर्ते स्वतःच्या चिन्हावरती घेऊन त्यांना लढवण्याचा त्यांचा प्रयत्न चालला आहे. त्यामुळे थोडा वेळ लागतोय, कारण की फॉर्म जो असतो भरायचा तर तो सोळा पानी फॉर्म आहे जो भरायचा यांचा, तर त्या फॉर्ममध्ये इतके एन ओ सी लावायचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्याला वेळ जातोय हे करण्यामुळे, असं मला राष्ट्रवादी शरद पवारांचे एक नेते त्यांनी सांगितलं. अजितदादा पवारांनी मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये वेगळी चूल मांडली आहे, एकला चलो याची घोषणा केली आहे. मुंबईत त्यांनी काल पन्नास जणांची पहिली यादी घोषित केली. नवाब मलिक यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढणार असं त्यांनी फायनली घोषित केलं आणि जी यादी घोषित केली ती नवाब मलिकांनीच केली मुंबईमध्ये. ठाण्यामध्ये राष्ट्रवादीचे नेते नजीब मुल्ला पण सांगतायत की आम्ही वेगळे लढणार आहोत, पण अजूनपर्यंत नजीब मुल्लांनी सुद्धा फायनल यादी काय पहिलं पहिली यादी सुद्धा घोषित केली नाही. जरी त्यांनी स्वतः आणि त्यांचे सहकारी सुहास देसाई यांनी परवा मोठं शक्ती प्रदर्शन करत ठाण्याच्या उथळसर प्रभाग समितीमध्ये जाऊन आपला अर्ज जरूर भरलेला आहे. आता पिंपरी चिंचवड आणि पुणे होणार का नाही होणार, होणार का नाही होणार, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करत अखेर काल रात्री उशिरा शरद पवार राष्ट्रवादी आणि अजितदादा राष्ट्रवादींनी घोषणा केली की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये ते दोन पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढतील. आणि पुण्यामधली त्यांनी काल त्यांचा फॉर्म्युला पण घोषित केला, एकशे चाळीस ठिकाणी अजितदादा आणि चाळीस ठिकाणी सॉरी एकशे पंचवीस ठिकाणी अजितदादा आणि चाळीस ठिकाणी शरद पवारांचा पक्ष असे लढणार. त्यांच्यामध्ये एक प्रॉब्लेम होता काय, अजितदादा सांगत होते की तुम्हाला सगळ्यांना लढायचं असेल तर तुम्ही घड्याळ चिन्हावरती लढलं पाहिजे. बहुधा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला दिसतोय आणि त्यांची युतीची फायनल त्यांनी घोषणा केली आहे. पण पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा गुऱ्हाळ अजून सुरू आहे. त्यांच्याकडनं अजूनही कोणी काही बोलायला तयार नाही आहे. त्यांची यादी अजूनपर्यंत घोषित नाही. सगळे पुण्यातले उमेदवार देव पाण्यात बुडवून बसलेले आहेत, अक्षरशः ताटकळत बसलेले आहेत. तसंच काँग्रेस काँग्रेस आता पुण्यामध्ये पुन्हा एकटी पडली पडल्यासारखी झाली आहे. तर त्यांचं आणि उबाठा असे मिळून ते एकत्र येऊन लढण्याचा एक प्रयत्न त्यांचा सुरू आहे. त्यांना पण आज संध्याकाळपर्यंत त्या दोन्ही पक्षांना निकाल त्याचा लावायला लागेल की आपण एकत्रित लढायचं का वेगळं लढायचं आहे. आता दोन महत्त्वाच्या गोष्टी गोष्टी ज्या आत्ताच माहिती पडल्या आहेत. अमरावतीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती अधिकृतरित्या तुटली आहे अशी घोषणा तिथल्या लोकल भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केली आहे. नवनीत राणा संध्याकाळी पाच वाजता प्रेस कॉन्फरन्स घेणार आहेत असं मला सांगण्यात आलं. तर आपल्याला पाच वाजेपर्यंत तिथली स्थिती कळेल. युती करायची होती मग तुटली कशी ह्या विषयावर बोलताना तिथला एक लोकल नेता म्हणाला की फडणवीसांनी ऑलरेडी घोषणा करून सांगितलंच होतं आपल्याला की लोकल ठिकाणी लोकल नेते त्यांच्या गरजेप्रमाणे किंवा त्यातल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय योग्य तो निर्णय घेतील. तर तो अमरावतीमध्ये तिथल्या लोकांनी योग्य निर्णय घेतला आहे असं त्यांना वाटतंय, तिथे युती होणार नाही. तीच गोष्ट नव्या मुंबईची आता आहे. नव्या मुंबईमध्ये सुद्धा फार मोठं कठीण काम किंवा कठीण यज्ञ तिथे त्यांनी घातला होता. गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे एका प्लॅटफॉर्मवरती येऊन हात मिळवणी करून दोन्ही पक्ष एकत्र लढण्याचा.
समजा जर का हे खरं जर का झालं असतं तर आमच्या सर्वेनुसार असं परिस्थिती होती की नव्या मुंबईमध्ये एकशे पंधरा जागा आहेत, त्या एकशे पंधराच्या एकशे पंधरा जागा या महायुतीने जिंकल्या असत्या. पण इतकी छान परिस्थिती असताना प्रत्येकाला ओव्हर कॉन्फिडन्स असतो, तर तिथे पण युतीमध्ये प्रचंड मोठा तणाव आलेला आहे आणि ती युती तुटण्याच्या कगारवरती आहे असं मला सांगण्यात आलं आहे. मित्रांनो, उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत फॉर्म भरण्याची वेळ आहे, सकाळी दहा ते दुपारी तीन. आजची वेळ जी आहे ती आता मला वाटतं दहा मिनिटात संपेल. त्यामुळे उद्या जिथे इथे सरकारी कार्यालयात फॉर्म घेतले जाणार आहे तिथे प्रचंड मोठा धुमाकूळ, प्रचंड गर्दी आपल्याला दिसणार आहे. आणि दुपारी तीन वाजल्यानंतर पिक्चर क्लिअर होईल की किती लोकांनी, कुठच्या पक्षाच्या किती लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, किती बंडखोरांनी फॉर्म भरलेले आहेत आणि ही निवडणूक यापुढे जाऊन काय रंग घेणार किंवा काय काय फुलणार आहे या निवडणुकीतनं हे आपल्याला उद्या दुपारी तीन वाजल्यानंतर कळेल. धन्यवाद.